शरीर आणि मन, मनामध्ये येणारे विचार, भावना याचा डायरेक्ट संबंध श्वासासोबत आहे. जसे विचार मनामध्ये येत असतात त्यानुसार श्वासाची गती ही वाढत असते किंवा कमी होत असते. कॉन्सन्ट्रेशन ऑफ माइंड म्हणजे आपल्या मनाची एकाग्रता आपल्याला प्राप्त करण्यासाठी वेगवेगळे टेक्निक आहेत आणि वेगवेगळ्या टीचर्सनी त्यांच्या ज्ञानाप्रमाणे ते सांगितलेले आहेत. त्याच्यामध्ये जपनाम किंवा नामजप किंवा एक शब्द वारंवार लिहिणे, तर ही एकाग्रता वाढवण्याची एक पद्धत आहे. त्याला आता त्यांनी ते नाव देऊन टाकलं एक. त्याचा फायदा आहे का? तर निश्चित त्याचा फायदा आहे. कशासाठी आहे? तर ती एक प्रकारची एकाग्रता निर्माण करण्यासाठी, परंतु ती तात्पुरती एकाग्रता आहे, ती बाहेरच्या आलंबनावर आश्रित एकाग्रता आहे, बरोबर? त्यांनी मन एकाग्र होतं, चित्त स्थिर होतं तेवढ्या वेळेपुरतं, जोपर्यंत तुम्ही नाम जपताय. पण बुद्धांनी असं आलंबन दिलं की जे आलंबन तुमच्यासोबत कंटिन्युअस आहे ते म्हणण्याची गरज नाही, आणि जे शरीर आणि मनाशी कनेक्टेड आहे.
हं.
श्वास हे आलंबन यासाठी बुद्धांनी दिलं की आपल्या मनाचा, भावनांचा, विचारांचा संबंध श्वासासोबत आहे. तुम्ही बघा, आपल्याला राग आला तर आपल्या श्वासाची लय बदलते, आपल्यामध्ये मैत्री उत्पन्न झाली, आपल्या श्वासाची लय बदलते.
हं.
आपण ध्यानाला बसलो, श्वासाची लय बदलते. आपण मैत्री भावना करायला लागलो, श्वासाची लय बदलते. आज बुद्धिझममध्ये पण काही बुद्धो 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 असा शब्द वापरतात. तर याच्यामध्ये राईट किंवा रॉंग काही नाही आहे. विषय हा आहे की आपल्या चित्ताची सध्याची प्रेझेंट अवस्था काय. प्रेझेंट अवस्था जर माझी श्वास बघण्याची देखील नाही आहे, तर त्यावेळेला काही भिक्खू जे आहेत, काही टीचर जे आहेत, ते हे सजेस्ट करतात की तुम्ही वॉकिंग मेडिटेशन करताना श्वासासोबत बुद्ध हा शब्द जोडा वॉक करताना, कारण आपल्या मनाची अवस्था श्वास बघण्याची पण नाही आहे, बरोबर आहे?
हं.
म्हणजे आपल्याला ते पण बघण्याची सुद्धा इतकं चंचल मन आहे की ते सुद्धा बघू शकत नाही आहे, राईट? मग त्यावेळेला त्या शब्दांचा आधार घेऊन आपण आपली एकाग्रता वाढवतो. तर मला वाटतं इथपर्यंत ही कन्सेप्ट तुमची क्लिअर झाली असेल.
हं.
शक्यतोवर शब्दांचा सपोर्ट तेव्हाच घ्यायचा ज्या वेळेला आपल्याला खूपच आपण विचलित अवस्थेत आहोत, अस्वस्थ आहोत, त्यावेळेला शब्दांचा उपयोग करायचा. पण याचा एक ड्रॉबॅक असा पण होतो की सवय जर लागली तर आपण त्या पॅटर्नला ॲडॉप्ट करायला सुरुवात करतो आणि वास्तविकतेपासून दूर जातो. त्याच्यामुळे शक्यतोवर तिकडे जायचंच नाही, प्रयत्नपूर्वक श्वासाशीच कनेक्ट राहायचं. चं वैशिष्ट्य आणखी काय, तर आनापान हे एकमेव ध्यान असं आहे की जे माझ्या अनुभवानुसार, maybe I am wrong, माहीत नाही, परंतु मी जो काही अनुभव घेतला ते वर्तमानात राहण्यासाठी तुम्हाला कंटिन्युअस मदत करत असतं. आणि ते एकमेव ध्यान मला असं जाणवलं की जे प्रत्येक सेकंदामध्ये आपण करू शकतो. म्हणजे प्रत्येक क्षण ध्यान जर करायचं असेल तर श्वास आपला आहेच, बरोबर आहे की नाही? तर त्याला नवीन आलंबन निवडण्याची गरजच नाही. मी प्रत्येक क्षणामध्ये जर का श्वासासोबत कनेक्ट आहे, जागृत आहे, तर माझं प्रत्येक क्षण ध्यान होतं. आणि हेच तथागतांनी सांगितलं.